नमस्कार, मी गोरक्ष बांडे. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर इकडं वामण्या चिमण्या आपला पाच चरत निवंत. तर इकडं खाली तांब आहे आणि तिकडे ना नारा बाबा आलाय खेकडे गिरू आहे. तर खेकडे कसा गिरतोय तो तर आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे आपण. चला, खेकडीला आलाय. <laughs> सापडला का?
हा, सापडला एक दोन किलो.
हा.
दुसरं नाही, शिंबोऱ्या नाही का, मरून गेलं.
हा ना, त्या औषध टाकला होता ना.
हा, औषध टाकलं होतं. तर म्हणलं ये मग आपलं काम नाही मग काय.
हा, मग काय तर.
आता गावात ना काही नाही म्हणलं आपलं.
हा. त्या गांडूळ आहे ना.
गांडूळ गांडूळ त्या माती नका.
हा.
तेव्हा ते होऊन जातात गांडूळ.
म्हणलं का नारा बाबा खेकडे गिरतोय, म्हणला जा पाहायला.
त्या आता मला दुसरं काम नाही ना.
हा.
दिसत नाही, आली तर आली, नाही तर पण आपला बुवा येईल ते फिरायचा.
हा.
असं काय कालवण कसं ते माशाने जातात तुम्ही.
हा.
कशी गंमत.
आता ते मासे गेले.
मासाही गेलं, मळ्याही गेल्या, सगळ्याच गेला.
हा ना.
खेकडी गेल्या.
खेकडी गेल्या.
आता बा.
हा.
आता काही नाही राहिलं. मागच्या चोर सांगतो मी ताबडतोब जायचो ना.
हा.
बरं का, मला पहिल्यापासून आता मला माशाचा नाही.
खेकडी.
खेकडी. आणि तो का या बांधण खालून ना भरभऱ्या बरं व्हायच्या. आता काय, आता काही नाही, मारून टाकीतात त्यांनी, दवड टाकीतात आणि काही टाकीतात.
आता राहिलंच नाही खेकडी नाही मासं नाही. आता इकडे फक्त वरच्या वर कुठं असल्या तर.
हा, कडं मेरानं कुठं असल्या ना तेवढं राहतात, नाही तर मग काही राहत नाही.
हा.
त्या पावडर नंतर बाता गेली फुकाट मानला मोर बस.
त्या भात बुरका का ना झालाय?
त्या रोग पडलाय, रोग गेलाय रे बा.
रोग ना प्रिय.
रोग गेलाय ना, त्याच्यामुळं ती बाता गेली आखी. आणि त्या कुठं आनंदा बेडक्या रोग पडला असेल त्या कुठं घेरलाय.
हा.
आणि आता आणलाय 1000-1500चा बा, त्याला काय काय करतात आणि गेला कामातून बरोबर हो काही कुठे जीव काढायचा काय काय आहे का नाही?
मग आता हा ना.
मंजूर जर फिटत नाही तर त्याचा काय उपयोग आहे?
हा ना.
हं? त्याच्याकरता मग आपण आता बघत नाही का, मरू जातो करा काय.
धरली?
हा.
बरीच मोठी आहे ना? किरव आहे ना?
बेलकडे गाडी.
बेरकडे. मग काय?
जरसा टाइम आहे मग जाईल.
हा.
ते ठेवून.
येडाने असतील दावा पै कोडाने.
या शेर शेर त्यांचा गावात मोकाट मारलाय ना.
हा.
त्यांना समजत नाही, दिसतही नाही. आवशी पुढं.
येडाने उकरीला असते.
त्या किरवा ना, तो ते पिल्ला असत.
हा ना.
चढून गेलो बसून बसून.
हा.
काय पण त्या धरला वाहन.
धरला ना, बरा झाला भले. मर्दी कसा कालवा ना आपला.
काय?
दोन तीन सापडल्या तरी.
हा.
येडा हा दहा पण ते गावताने गेल्या त्या हो.
हा. ते तिथं तिथं काय झालं, दिसत नाही ना.
हा.
आपण वरून धरतात ना.
हा.
आणि त्या गांडूळ खातात मग. गांडूळ जास्त खालत मग येत नाही. आणि जरा धक्का लागेल वर असे सारखं आणली का.
हा.
मग ते तवच येत नाही.
हा.
किरवाक म्हणा, शेडूक नसला तर.
हा.
असलं किरवा येत नाही लवकर.
हा, चल मी जातो आता, हेलगी गेली वर.
हा, जा, जा, जा.